शेतकरी मित्रांनो, निवडणुका झाल्या, नगर परिषदच्या झाल्या, नगरपालिकेच्या झाल्या, महानगरपालिकेच्या झाल्या, जिल्हा परिषदच्या झाल्या, पंचायत समितीच्या झाल्या, परंतु जो शेतकरी नमोच्या हप्त्याची वाट पाहत आहे अशा शेतकऱ्यांची आशा ही आशाच राहिली. कारण या सर्व गोंधळामध्ये ती सर्व निवडणुका काढून घेतल्यात एवढं मात्र स्पष्ट आहे. कारण नोव्हेंबरमध्ये येणारा नमो शेतकरी योजनेचा हप्ता नोव्हेंबर झाला, डिसेंबर झाला, जानेवारी झाला, फेब्रुवारी झाला, दुसऱ्या हप्त्याची वेळ झाली, दोन्ही मिळून 4000 तुम्ही देणार आहात का? तर हे शक्यच नाही, कारण राज्य सरकार दोनच टाकणार, पण तेही टाकत नाही आहे. निवडणुकीच्या समोर ग्रामीण मतदाराच्या समोर निश्चित याबाबत अपडेट येईल. याबाबत ग्रामीण मतदार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये असतो आणि या मतदानासाठी तर कमीत कमी सरकारकडून चांगला प्रोत्साहन मिळेल या अपेक्षेनं त्यांच्याकडून GR काढला जाईल व नमोचा हप्ता वाटप केला जाईल अशी अपेक्षा होती. परंतु शेतकरी मित्रांनो, अक्षरशः पंचायत समिती जिल्हा परिषदच्या निवडणुकाही झाल्या, निकालही आले, परंतु अजूनही त्याबाबत राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारचा GR काढला गेलेला नाही आहे. कारण निधी मंजूर करण्यात आला, निधीही आला, GR काढण्यात काय प्रॉब्लेम होता हाही मोठा प्रश्न आहे. आणि आता शेतकऱ्याच्या मनात एक द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे की हा हप्ता बंद केला की काय, कारण 4-4 महिने जर हप्ता येत नसेल, PM किसानचा हप्ता पडल्यानंतर त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मिळत असतो, परंतु PM किसानचा हप्ता पडून आता दुसरा हप्ता फेब्रुवारीमध्ये वाटप होणार आहे PM किसानचा. मग त्या हप्त्याबरोबर ह्यांनी अपूट हप्ता तसाच गायब केला म्हणायला काय हरकत नाही, कारण आता त्या हप्त्याबरोबर एक हप्ता मिळणं गरजेचं होतं आणि आताच्या हप्त्याबरोबर PM किसानचा हप्ता येणं गरजेचं होतं. परंतु अक्षरशः शेतकरी मित्रांनो, हे अपूट 4 महिने गेलेत, तो हप्ता गायबच झाला म्हणायला काय हरकत नाही. आता हप्ता मिळू शकतो कधी? तर शेतकरी मित्रांनो, आता PM किसानच्या हप्त्याबरोबरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाऊ शकतो, कारण एक हप्ता गाळला जाऊ शकतो एवढं स्पष्ट आहे. कारण नियमाप्रमाणे मागटला एक हप्ता द्यावा लागेल आणि आताचा एक हप्ता द्यावा लागेल, परंतु राज्य सरकारनं फक्त वेळ काढूपणा केल्यामुळं शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला गेला नाही. प्रत्येक गोष्टीला राज्य सरकारकडून वेळोवेळी पैसे टाकले जातात, लाडकी बहीण योजना असो, इतर काही गोष्टी असो, परंतु नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यालाच का उशीर केला जातो हा सर्वात मोठा प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर पडला आहे.
मग आता सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की PM किसान बरोबरचा हप्ता येईल का? तर शेतकरी मित्रांनो, निश्चित PM किसानच्या हप्त्याबरोबरच आता नमो शेतकरीचा हप्ता येऊ शकतो, कारण गेल्या 4 महिन्यापासून नुसत्या अपडेट आल्या, परंतु हप्ता काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. निश्चित कालच्या वेळेस तर 27, 28, 29, 30 तारखेपर्यंत तर GR निघेल अशी अपेक्षा होती. GR निघून 4 ते 5 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळतील ही अपेक्षा होती, परंतु अजितदादांच्या निधनामुळं थोडा गॅप गेला, परंतु त्याच्यानंतर तरी निश्चित याबाबत अपडेट येईल अशी अपेक्षा होती, परंतु कुठलंही अपडेट त्यांनी आलेलं नाही राज्य सरकारकडून. परंतु आता हप्ता मिळू शकतो तर कधी, तर आता आपल्या सध्याच्या ज्या परिस्थितीनुसार जर पाहिलं गेलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता PM किसानच्या हप्त्याबरोबरच दिला जाऊ शकतो, कारण त्याच्या अगोदर तर हा हप्ता दिला जाऊ शकत नाही. एखाद्या वेळेस PM किसानचा हप्ता येईल आणि त्याच्यानंतर नमोचा हप्ता येऊ शकेल, परंतु PM किसानच्या अगोदर नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता तर टाकला जाऊ शकेल असं वाटत नाही, कारण आता निवडणुका तर संपलेल्या आहेत, विषय संपलेला आहे, त्यामुळं आता ते कधीही त्यांच्या मनात आल्यानंतरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता टाकला जाऊ शकतो, कारण कोणी प्रेस करायला विषयच नाही आहे, जनतेपर्यंत जायला गरज नाही आहे, कारण निवडणुका तर संपलेल्या आहेत. त्यामुळं एखाद्या वेळेस PM किसानचा हप्ता हा नियमाप्रमाणे जर पाहिला गेला तर फेब्रुवारीमध्ये PM किसानचा हप्ता येणं अपेक्षित आहे, फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत. त्याच्या अगोदर तर नमोचा शेतकरी योजनेचा हप्ता येईल का ही महत्त्वाची गोष्ट आहे, परंतु हे दोन्ही हप्ते एकदाच टाकले जाऊ शकतात असं सध्या तरी वाटतंय. त्यामुळं आधी तर अचानक पैसे येतील अशी अपेक्षा नाही. एखाद्या वेळेस GR काढला जाईल आणि GR काढल्यानंतर नमोचा हप्ता एक आणि PM किसानचा एक हप्ता दोन्ही एकदाच दिले जाऊ शकतात, अथवा PM किसानचा हप्ता पडल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जाऊ शकतो. त्यामुळं खूप शेतकरी जे प्रतीक्षेत आहेत की नोव्हेंबरपासून जो पेंडिंग असलेला नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येईल, तर तो हप्ता शेतकरी मित्रांनो PM किसानच्या हप्त्याबरोबर तरी येईल अथवा PM किसानच्या हप्त्यानंतरच येईल, कारण आता राज्य सरकारकडून सर्व निवडणुका संपलेल्या आहेत, त्यामुळं राज्य सरकार आता हा हप्ता टाकण्यासाठी गडबड करेल अशी अपेक्षा नाही आहे. आता पाहणं गरजेचं आहे, कमीत कमी PM किसानच्या अगोदर तरी हप्ता येतोय का किंवा PM किसानबरोबरच हप्ता दिला जाऊ शकतो का हे निश्चित पाहू. परंतु जो PM किसानचा हप्ता सध्या जो येत आहे तो 4 महिन्याचा गॅपनंतर एक हप्ता येत आहे. जर आता जरी हप्ता टाकला तर तो नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता होऊ शकतो, परंतु ह्या अगोदरच्याच हप्त्याला याने उशीर केलेला आहे, त्यामुळे तोच हप्ता आता दिला जाऊ शकतो. त्यामुळे मिळणारा हप्ता आपल्याला कमी स्वरूपात मिळू शकतो, एवढं मात्र शक्य होणार आहे. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.